Hi friends, welcome back to my channel. तर आपण मस्त अशी गावरान भाजी बनवणार आहोत तांदूळशाची, जे की सगळ्यांना माहीतच आहे, खूप हेल्दी टेस्टी लागते ही भाजी. तर मस्तपैकी भाजी धुवून वगैरे घेतलेली आहे, तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी लसणाची फोडणी टाकलेली आहे आणि ही भाजी धुवून सगळी त्या तेलामध्ये टाकलेली आहे. तर बघा किती छान असा आवाज येतोय त्याचा. खूप पौष्टिक असते ही भाजी, आमची मुद्रा तर खूप आवडीने खाते. तर ही भाजी ह्या भाजीला अजिबात तिखट वगैरे काय टाकायचं नाही, फक्त मीठ आणि कूट टाकायचं आणि हे तेलात फक्त परतून घ्यायची, पाणी टाकायचं नाही काय नाही. तर तर ही आपली भाजी लगेच रेडी होते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि पचायला पण खूप हलकी असते. तर हे बघा आपली ऑलमोस्ट होत आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि कूट टाकून घेऊ आणि एक दोन मिनटासाठी झाकून ठेवू. भाजी रेडी आहे आपली भाजी खाण्यासाठी. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप मस्त लागते आणि नक्की ट्राय करा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि ही भाजी किंवा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी होते, टेस्ट कशी लागते ती नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, एन्जॉय लाईफ.